एकावन्न शक्तिपीठ आहेत, परंतु काही ठिकाणी अशी शक्तिपीठ आहेत की केवळ भक्ताला दर्शन देण्यासाठी आणि भक्ताचं रक्षण करण्यासाठी आदिशक्ती आली आणि ते शक्तिपीठ तयार झालं. तर मित्रांनो, असंच एक शक्तिपीठ ते म्हणजे काश्मीरमधली वैष्णवी देवी माता. काश्मीर भागातलाच कटरा हा भाग आणि कटरा भागापासून तेरा किलोमीटर अंतरावरती वैष्णवी देवी माता त्रिकुट पर्वताच्या कुशीमध्ये माता विराजमान आहे. सुंदर अशी कथा ऐकणार आहोत की या उंच पर्वतामध्ये गुफेमध्ये माता वैष्णवी देवी कशी प्रकट झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हा नवरात्रीचा काळ आहे आणि या नवरात्रीच्या काळामध्ये जे अष्टमीला आणि नवमीला जे kanya pujan असतं, या कन्यापूजनाच्या भक्तीतून वैष्णवी देवीची उत्पत्ती झालेली आहे. सुंदर अशी कथा एका भक्ताची. आपण kanya pujan करत आहात या नवरात्र उत्सवामध्ये, तर आमचा हा व्हिडिओ नक्की पहा की कन्यापूजनाच्या भक्तीची ताकद किती, की आदिमाया शक्तीलाही यावं लागलं त्या भक्ताच्या घरी. आणि खरी खुरी घटना आज आपण पाहणार आहोत, ती घटना आहे अकराव्या शतकातील आणि त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. माता वैष्णवी देवीचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला द्यायला विसरू नका, नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, ही कथा आहे नवरात्राच्या भक्तीची, ही कथा आहे कन्यापूजनाच्या भक्तीची. सत्य घटना आहे. अकरावा शतकाचा काळ होता आणि या काळामध्ये माता वैष्णवी देवीचा एक भक्त, त्याचं नाव होतं श्रीधर. आणि हा श्रीधर भक्त काश्मीर भागामध्ये राहत होता. कटरापासून हौसाली नावाचं गाव त्याचं, आणि या गावामध्ये तो राहत होता की त्याची आदिशक्तीची अफाट भक्ती, तो वैष्णवी देवीची भक्ती करत होता प्रत्येक क्षण. नवरात्रीचा काळ चाललेला होता आणि या नवरात्रीच्या काळामध्ये होती ती अष्टमी, आणि त्याच्या मनामध्ये आलं अष्टमीला kanya pujan करावं म्हणून त्यांनी आपल्या गावातील कन्या घरी बोलवल्या की कन्येचं पूजन करावं. छोट्या छोट्या मुली, दोन ते दहा वर्षाचं वयोगट, या सगळ्या मुली श्रीधरच्या घरी आल्या आणि त्याच कन्येमध्ये माता वैष्णवी सुंदर असा एका एका मुलीचं रूप घेऊन आपल्या भक्ताच्या घरी आली. श्रीधरनं अगदी मनापासून त्या कन्येचं पूजन केलं. बघा, पाय धुतले, मनापासून पूजन केलं, सुंदर असा स्वयंपाक त्या कन्यांच्यासाठी केला आणि त्याच्या ऐपतीप्रमाणे भेटवस्तू सगळ्या कन्यांना दिल्या. आणि ह्या सगळ्या आलेल्या मुली म्हणजे आदिशक्ती हो, आनंदित झाल्या आणि सगळ्या निघून गेल्या. परंतु त्यांच्यापैकी एक सुंदर अशी कन्या ती पाठीमागं थांबली, ती गेली नाही. अतिशय सुंदर तेजोमय रूप होत. आणि त्या कन्येनं श्रीधरला सांगितलं, अहो तुम्ही आज तुमच्या गावातल्या लोकांना भंडाऱ्यासाठी जेवण द्या ना, घरी बोलवा जेवणाला सगळ्या. तेजोमय अशा कन्येचं बोलणं श्रीधरने ऐकलं आणि त्याने ओळखलं ही कोणतरी तेजोमय कन्या म्हणजे देवाचाच अवतार असावा. त्यानं ऐकलं आणि संपूर्ण गावाला आमंत्रण देण्यासाठी श्रीधर गेला.
आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना सांगितलं की आमच्या घरी भंडारा आहे वैष्णोदेवीचा, तुम्ही जेवायला या. सगळ्याला सांगितलं. आणि त्याच भागामध्ये भैरवनाथ आणि त्याचे शिष्य सुद्धा राहत होते. आता हा श्रीधर भैरवनाथाला बी सांगायला गेला की तुम्ही बी आमच्या घरी संध्याकाळी या, वैष्णवी देवीचा भंडारा आहे. सगळी गावातील लोक त्याच्या घरी आली बघा जेवण करण्यासाठी भंडाऱ्याला. आजूबाजूची गर्दी झाली आणि त्या ठिकाणी भैरवनाथ सुद्धा आपल्या शिष्यासह आला. सगळी लोकांची पंगत बसली आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी सुंदर अशी ती कन्या, देवरूपी कन्या माता वैष्णवीच होत्या. सुंदर स्वयंपाक केला. असं एक पात्र होतं की त्या पात्रामध्ये सगळं जेवण तयार होत होतं बघा. दैवी शक्ती, लागल तेवढं जेवण, न संपणारं जेवण. आणि प्रत्यक्षात सुंदर अशी ही कन्या सगळ्या लोकांना जेवण वाढू लागली, अगदी आनंदानं हसत. सगळी लोक जेवत होती आणि त्या ठिकाणी भैरवनाथाला जेवण वाढाय गेली ही कन्या. शाकाहारी जेवण जेवण वाढल्यानंतर भैरवनाथ त्या ठिकाणी म्हणाले, अहो आम्ही असलं जेवण खात नाही, आम्हाला मटण पाहिजे, मांस पाहिजे, दारू पाहिजे, असं जेवण आम्हाला पाहिजे. सुंदर असे त्या कन्येनं सांगितलं, अहो भैरवनाथ महाराज, हे घर ब्राह्मणाचं आहे आणि ब्राह्मणाच्या घरी अशा गोष्टी होत नाही, तुम्हाला हे शाकाहारी जेवण जेवावंच लागेल. अहो रागवला, हट्ट धरला त्या भैरवनाथाने त्या ठिकाणी की मला मांस मटणच पाहिजे आणि दारूच पाहिजे. आता बाकीची सगळी लोकं जेवली आणि आपापल्या घरी निघून गेली, परंतु हा भैरवनाथ हट्टी होता. हा रागवला आणि त्या त्या ठिकाणी तो त्या कन्येचा सुंदर अशा हात पकडू लागला, परंतु ती दैवी शक्ती हो, फटकन हात झाडला आणि वाऱ्याच्या वेगानं निघून ती कन्या घराच्या बाहेर गेली. आता या ठिकाणी श्रीधरनं ओळखलं की ती देवीच आहे आणि हा भैरवनाथ त्या दैवी शक्तीचा म्हणजे त्या सुंदर अशा कन्येचा तो पाठलाग करू लागला. आता कन्या वाऱ्याच्या वेगानं पुढं होती, भैरवनाथाला काय सापडत नव्हती. आणि उंच अशा पर्वतामध्ये जाऊन वैष्णवी रूपी ती कन्या एका गुहेमध्ये तपचार्या करू लागली. आता हा काळ गेला नऊ महिन्याचा बघा, तपश्चर्या करता करता आणि भैरवनाथ पाठीमाग शोध घेत घेत त्या ठिकाणी आला. त्या गुहेच्या बाहेर दिव्य साधू बसलेला होता. साधू महाराजांनी सांगितलं, अरे भैरवा, तू ज्या मुलीचा पाठलाग करतोस, अरे साधी सुधी मुलगी नाही, ती आधी शक्ती आहे, तू पाठलाग करू नकोस. आता भैरवनाथ हट्टी होता, तो ऐकाय तयार नाही. आणि मातेला समजलं की भैरवनाथ त्या गुफेमध्ये येतोय. मातेनं दुसऱ्या बाजूने त्या गुफेला तोंड पाडलं आणि माता बाहेर आली. तर त्या ठिकाणी बजरंगबली म्हणजे आपले हनुमान मातेच्या संरक्षणासाठी उभे होते. भैरवनाथ त्या ठिकाणी आला. मातेने समजून सांगितलं, अरे तू माझा पाठलाग करू नको, शेवट होईल तुझा, अंत होईल. पण भैरवनाथ काय ऐकेना. हनुमानाने सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी हनुमानाचं आणि भैरवनाथाचं युद्ध चालू झालं. आता भैरवनाथाला बी ताकद होती हा भरपूर भरपूर युद्ध चालू झालं, घनघोर असं युद्ध चालू झालं. पण भैरवनाथ हट्टी होता, तो हार मानत नव्हता. आणि त्यावेळी माता वैष्णवी देवीनं प्रत्यक्षात त्या ठिकाणी महाकालीचं भव्य असं रौद्ररूप घेतलं आणि अक्षरशः भैरवनाथाच्या ठिकाणी मातेनं मुंडकं उडवलं.
वध झाला भैरवनाथाचा आणि त्या ठिकाणी भैरवनाथाचं हे शिर तुटून त्या भवनापासून आठ किलोमीटर दूरवरती त्रिकूट पर्वतावरती ते भैरवनाथाचं शिर जाऊन पडलं आणि ते स्थान पुढं भैरवनाथ मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि ज्या ठिकाणी मातेनं भैरवनाथाचा वध केला त्या ठिकाणी माता महाकाली उजव्या बाजूला, मध्यभागी माता सरस्वती आणि पिंडी स्वरूपामध्ये डाव्या बाजूला महालक्ष्मी त्या गुफेमध्ये आजही विराजमान आहे. आणि ती म्हणजे या तिन्हींचं रूप एकत्रित म्हणजे माता वैष्णवी देवी. तर मित्रांनो, असंही सांगितलं जातं की ज्या वेळेला भैरवनाथाचं मुंडकं उडवलं म्हणजे वध केला महाकालीनं, त्यावेळेला हा भैरवनाथ गयावया करत होता. तो मातेची क्षमा मागू लागला. माता, तो अखंड विश्वाची माता आहे, मला माफ कर माता. आणि त्या ठिकाणी अधिशक्तीनं माता वैष्णवी देवीने ओळखलं होतं भैरवनाथाच्या मनातलं की भैरवनाथाने ह्या सगळ्या गोष्टी का केल्या, तर भैरवाला या ठिकाणी मोक्ष पाहिजे होता म्हणून हे सगळं केलं. आणि मातेनं भैरवाला मोक्ष दिला. आणि एवढंच नाही तर मातेने भैरवाला एक वरदान दिलं की हे भैरवा, जो भक्त माझं दर्शन घेण्यासाठी येईल आणि माझं दर्शन घेतल्यानंतर तो भक्त तुझं दर्शन घेईल, त्याच वेळी त्या भक्ताला माझ्या दर्शनाचं पुण्य प्राप्त होईल, ही यात्रा घडेल. पण आजही आपण पाहतो की वैष्णवी देवीला लाखो भक्त जातात, मातेच्या पायाशी नतमस्तक होतात गुफेमध्ये, आणि नंतर भैरवनाथाचं दर्शन घेतलं जातं आजही त्या ठिकाणी मित्रांनो. आणि याच्यानंतर मित्रांनो सुंदर अशी पुढे माहिती ऐका. हे सगळ्या घटना घडल्या आणि त्यावेळी श्रीधर जो भक्त होता त्याला माहीत होतं की माता आपल्या घरातून निघून गेली आणि ती कन्या म्हणजे वैष्णवी देवी. तो शोध घेत घेत हा श्रीधर त्रिकूट पर्वताच्या जवळ आला, म्हणजे ज्या ठिकाणी माता आहे त्या ठिकाणी. आणि सुंदर अशा या तिन्ही देवींचं दर्शन श्रीधरनं घेतलं. महाकाली, सरस्वती आणि महालक्ष्मी या तिन्ही देवींचं दर्शन श्रीधरनं घेतलं, प्रत्यक्ष पूजा केली आणि त्या ठिकाणी आधिशक्ती माता वैष्णवीनं प्रत्यक्षात दर्शन श्रीधरला दिलं हो. आणि तेव्हापासून मित्रांनो श्रीधर दररोज त्या ठिकाणी येऊन माता वैष्णोदेवीची भक्ती मनापासून करू लागला. शेकडो वर्षाचा काळ जरी निघून गेला आज पुढं, तरी आजही श्रीधरचे वंशज माता वैष्णवी देवीची भक्ती करत आहेत आज सुद्धा. तर अशा प्रकारे मित्रांनो माता वैष्णवी देवी आपल्या भक्तासाठी प्रकट झाली या त्रिकूट पर्वताच्या कुशीमध्ये. तर मित्रांनो हा नवरात्रीचा काळ फार महत्वाचा आहे. तुम्ही kanya pujan करताय अष्टमीला नवमीला, तर अगदी मनापासून करा kanya pujan. आधी शक्ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. तर सुंदर अशी माता वैष्णोदेवीची कथा जर आपल्याला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माता वैष्णवी देवीचा उदो उदो असे आम्हाला कमेंट जरूर करा. आपण kanya pujan करत आहात तरी आपल्या गावाच्या नावासहित आम्हाला कमेंट करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.